ही बस म्हणजे नाही जाऊ शकत रे.
हा ना,
जाऊन दे आपली गाडी टाकतो.
काय एवढी जाईल का गाडी? नमस्कार मित्रांनो, मी महेश तुमचं स्वागत करतोय पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आता मित्रांनो, तुम्हाला टायटल आणि थंबनेलवर कळायलाच असेल आपण चाललो आहोत कोकणात परत एकदा. तर आपला आजचा प्रवास असणार आहे भाईंदर ते Phanasgaon. आणि सामान बघू शकता, एवढं असं सामान आहे. हे सामान पटकन पटा इनोवामध्ये उतरवतो आणि आज आपल्यासोबत इनोवा जाणार आहे, तो इनोवामध्ये उतरवतो आणि पटापट निघतो. सो मंडळी बघू शकता, रात्रीचे वाजले आहेत 8 आणि एवढे सारे बॅग आहेत. पटापट इनोवामध्ये उतरवतो आणि आपण निघूया. सो मंडळी फायनली रेडी झालेलो आहोत. इनोवा सज्ज झाली आहे कोकणात धावायला. तर आत्यासोबत आहे आणि आत्या पण बसणार आहे गाडीमध्ये. सो मंडळी 8 वाजून 7 मिनिटं झालेले आहे आणि आपल्या प्रवासाला आता सुरुवात होत आहे. किलोमीटर 0 करून टाकतो. मंडळी सर्वांना टाटा बाय करेपर्यंत 8 वाजून 13 मिनिटं झालेलं आहे. आणि आजच्या प्रवासात माझी भाची आराध्या जंगम, माझी मामा, आत्या, पाठी मनाली आणि ते भाऊ. सो आजचा प्रवास आपल्या सुरुवात होतोय 8 वाजून 13 मिनिटांनी. चला. सो मंडळी इथे आपल्या आशिषभाईच्या गॅरेजजवळ जिथे आपण टायर लावले होते ते हवा भरायला आलो आहेत. कारण की हवा आधी का भरतोय, कारण की गावावरनं गाडी आल्यानंतर ना हवा चेक केलीच नव्हती. आपल्या आशिषभाईचं हे गॅरेज आहे जिथे आपण टायर लावले होते. तुम्ही आधीचा व्हिडिओ बघितला नसेल तर तो नक्की जाऊन बघा, तिकडे हवा चेक करतोय आपण. सो मंडळी बघू शकता भरपूर ट्रॅफिक होतं ठाण्यामध्ये, म्हणजे निघाल्यापासून ट्रॅफिकच होतं. वाजले आहेत 10 वाजून 52 मिनटं आणि आता आपण आलो आहोत कळंबोलीच्या ब्रिजजवळ. समोर तुम्ही बघू शकता, समोर जो रोड जातोय पुण्याला, लेफ्ट मारून ब्रिजच्या बाजूला जातोय. बघू शकता गाड्या बघा किती आहे. भाईंदर सोडल्यापासून नुसतं ट्रॅफिक. आपण 11 वाजता म्हणजे आता वाजले 10 वाजून 52 मिनटं, या टायमाला आपण असतो पेनच्या पुढे आणि अजून आपण इकडेच आहे. बघू शकता गाड्या कशा निघतायत, गाड्या बघा कशा लागलेल्या आहेत. हा समोर जो ब्रिज गेला आहे तो पुण्याचा, पण आपण पुण्यात जाणार नाही आहोत, आपण जाणार आहोत कोकणात. बघा किती माणसं आहेत बघा जाणारी, गावी जाणारी माणसं. त्या गाड्या भरलेल्या आहेत. आणि आता लागला कळंबोलीचा ब्रिज. मंडळी 10 वाजून 59 मिनिटं झालेली आहेत. कळंबोलीच्या ब्रिजवरनं आपण म्हणजे ब्रिजच्या खालून सिग्नल सुटलेला आहे. आपण आता जाणार आहे सरळ. सर तो राईटचा पण रोड आहे ना, तो पण जातो JNPTच्या इकडे. आपण तिथून जाणार नाही, आज ठरवलेलं आपण तिकडून जाण्याचं, पण आपल्याला आता झालाय पण होईल उशीर. खरं म्हणजे तो लवकर येतो रोड आणि आम्ही किती वर्षांना तिथून गेलो नाही. उगाच बाचकायचा अंदाज आहे, त्याच्यामुळे आम्ही तिथून जात नाही, नेहमीप्रमाणे जातो इकडून. परफेक्ट 11 वाजले आणि आम्हाला आपण पेनला असतो.
इथून पुणे 108 किलोमीटर आहे. JNPT right मारून एक 27 किलोमीटर, फक्त 27 किलोमीटर. इथून मारणं यू टर्न असा दाखवतो. 11:10, भरपूर आपल्याला उशीर झाला आहे. आपला टार्गेट जो होता तो आज कंप्लीट नाही झाला आहे फक्त ट्रॅफिकमुळे. हा मारला आपण यू टर्न. समोर येतं डीमार्ट. असं पुरा टर्न मारून पुढे आपल्याला लेफ्ट मारायचं, म्हणजे आपण गेलो आपल्या अलिबागच्या रोडला. लेफ्ट मारला की म्हणजे आपण गोवा हायवेला लागलोच असं समजा. आपण लेफ्ट मारला की NH 66 इथून चालू झाला. सो आता इथून JNPTच्या इथून चालू जो होतो ना, पेनच्या टोल नाक्यापर्यंत रोड एकदम क्लीन आहे. आपण आपल्या नेहमीच्या व्हिडिओमध्ये सांगत असतो, आपले नेहमीचे व्ह्युअर्स आहेत त्यांना माहितीच असेल. नवीन कोणी आलं असेल चॅनलवर त्यांना पण सांगतो, इकडून रोड आहे ना पेनच्या टोल नाक्यापर्यंत एकदम सुसाट आहे. तर मी व्हिडिओ बंद करतोय, डायरेक्ट आता भेटू आपण साई सहारा हॉटेलजवळ. वाजल्यात 11 वाजून 37 मिनिटांनी आलोय मिलन पॅलेस हॉटेलजवळ. तर तुम्ही बघू शकता ट्रॅफिक बघा काय आणि बस बघा किती लागलेले आहेत. म्हणजे आज किती जण गावी चालले आहेत, कारण की आज तारीख आहे 10 तारीख आहे शुक्रवार आणि उद्या आहे सेकंड सॅटर्डे. तर लोक आहेत ना आज 2 दिवस सुट्टीला म्हणून आज निघाले आहेत सगळे. बघू शकता तुम्ही साई पूजा आपल्या समोर आहे आणि भरपूर अशा गाड्या बघा मिलन पॅलेसला लागलेल्या आहेत.
उभी आहे तिसरी साई साई पूजा.
कुठे
तिला समोर उभी आहे.
बघा मित्रांनो, तिसरी साई पूजा उभी आहे आणि त्याचा जाम झालेला आहे. नशीब पुढे गेले असते. सो मंडळी बघू शकता हॉटेल साई सहाराजवळ आम्ही आलेलो आहे.
साई सारा या इकडे.
मी पण आता चुकलो होतो, आता पुढे जाणार होतो. सो आम्ही आलो आहे 11 वाजून 39 मिनिटांनी, म्हणजे आम्ही एकूण 40 मिनटं लेट आहोत.
थोडं लांबच खोल, दरवाजा खोलून व्हिडिओ गाडी.
आता आम्ही जेवू भरपूर पोटभर आणि नंतर भेटू आपण. चला फायनली मित्रांनो 12 वाजून 54 मिनटं झालेली आहेत आणि आता आम्ही जेवून निघालो आहे साई सहारा हॉटेलमधून. भरपूरच उशीर झाला आहे. आता केवढी रोडची सुधारणा झाली आहे तेवढा मी दाखवतो तुम्हाला. आणि पुढे मी डायरेक्ट ना कशेडी बोगद्यामध्ये चालू करीन. मंडळी पाहू शकताय 1 वाजलं आहे, एकदम रात्र झाली आणि गाड्या बघू शकता तुम्ही गोवा हायवेला, म्हणजे मुंबईवरून गावाला चाकरमाने भरपूर निघाले आहेत. गाड्यांच्या अंदाजावर आपण बोलू शकतो. आता या रोडला आता आपण आपला नेहमीचा प्रवास आहे, महिन्यातून आपला 2 वेळा प्रवास असतोच, पण एवढा नसतो. आता कसं सीझन पण आहे, मे महिना आहे, लोक चालले आहेत सुट्टी घेऊन आपल्या गावाला. तर आज भरपूर ट्रॅफिक आहे. आता मला असं वाटतंय पुढे पण आपल्याला परशुराम घाटात बोला किंवा कशेडी बोगद्यामध्ये अशा गाड्या भेटणारच आहेत, पण थोडा उशीर होणार आहे. बघू शकता मित्रांनो वाजले 1 वाजून 41 मिनिटं.
मुंबईवरचे चाकरमानी भरपूरच निघाले आहेत गावाला. आज तारीख आहे 10 मे 2024 आणि आता कसं सुट्टी पडली आहे मुलांना, गाणं चालूच आहे, कॉपीराईट नाही आला पाहिजे. सुट्टी पडली आहे म्हणून सगळेच निघाले आहेत आपल्या गावाला. भरपूर ट्रॅफिक आहे. आता 5 मिनटं मी असाच होतो, बोललो चला तुम्हाला पण तुमच्यापर्यंत शेअर करूया. मुंबईसारखं झालेलं आहे, मुंबईसारखं. मुद्दाम मी व्हिडिओ चालू ठेवतोय तुम्हाला पण समजायला. कसं होतं माहिती आहे काय, एक तर डायव्हर्जन ठेवलेले आहेत, इकडून तिकडून इकडून तिकडून गाड्या फिरत आहेत आणि नक्की कुठून समोरनं गाडी येणार आहे हेच कळत नाही, त्याच्यामुळे हे जाम होते. मगाशी मग असाच एक जाम झालेला. तर बघा तिथून समोरनं पण गाड्या येत आहेत, तुम्हाला दिसत असेल तर. त्याच्यामुळे काय होतं, ही डबल लेन झाली आहे आणि तिथून सिंगल लेन चालू झाली आहे, त्याच्यामुळे गोंधळ होऊन जातो आहे. बघा आता इथून बाईकवाला पण आहे. बघा या आमच्या 2 डबल लाईन झालेल्या आहेत गावाला जाण्याच्या. तरी मी जागा ठेवली आहे, बोलत जाऊन दे समोरचा घुसून दे, तरी इथले लोक घुसतच नाही. आता मी लेफ्ट नाही घुसलो असतो, यामुळे ना सर्व जाम झालेलं आहे. चला तुमच्यापर्यंत बोलो पोचवतो 10 तारीख मेची आणि एवढं जमलेलं आहे ट्रॅफिक. मंडळी वाजले आहेत 2 वाजून 42 मिनिटांनी आपण आलो आहोत माणगावमध्ये. रोडचं अपडेट सांगतो, रोड खूप चांगले आहेत. मध्ये फक्त डायव्हर्जन जे लावले आहेत ना तेच फक्त थोडेफार खराब आहेत, जास्त नाही आहे. रोड खरंच चांगले आहे. आणि माणगावमध्ये आपण आता पोहोचलेलो आहोत 2 वाजून 42 मिनिटांनी. म्हणजे आधीच व्हिडिओ चालू करणार होतो पण माणगाव लगेच आलं. आता आपण ना सीधा डायरेक्ट आता ट्रॅफिक बघा, ट्रॅफिक बघा, माणगावात पोहोचलो आणि बघा म्हणजे अशी रांग लागते ना, ही 5-5 मिनिटं रांग अशी पुढे जातच नाही. तुम्हाला जर मोबाईलमधून दिसत असेल तर माहीत नाही मला, कॅमेरा जस्टिस करणार नाही.
आणि आज 10 तारखेला भरपूर गाड्या निघाल्यात.
हां, 10 मे 2024 भरपूर गाड्या निघाल्या.
तर 12 वाजून गेलं म्हणजे 11 तारीख चालू झाली ना.
हां, 12 वाजून गेले म्हणजे 11 चालू झाली, 10ला निघालेल्या गाड्या. हे बघा आता माणगावात पोचलो, असं थांबलो. असंच मध्ये मध्ये इंदापूरला पण थांबलो होतो, पण तुम्हाला दाखवता आलं नाही.
ट्रॅफिक भरपूर भेटलंय पण.
हा ना, भरपूर ट्रॅफिक आहे. म्हणजे भाईंदरपासून निघालो ना मी तेव्हापासून जे ट्रॅफिक आहे ते अजूनपर्यंत. आणि आपण कसं डेली म्हणजे महिन्यातून 2 वेळा फेरी असतेच आपली. आपल्या ह्या रोडला एवढ्या गाड्या कधी दिसत नाही. आता जसं समजा सीझन आहे, सीझनमुळे भरलं आहे.
लेफ्ट.
असे मोठ्या मोठ्या गाड्या लागलेल्या आहेत. ज्या प्रायव्हेट गाड्या आहेत ना बस, त्या पण फुल पॅक आहेत. कशी तुम्ही बघितलं मिलन पॅलेसवर कशी रांग लागलेली. जर तुम्ही पण जर येत असाल ना, प्लॅन करत असाल, आजची तारीख आहे 10 मे, तुमच्यापर्यंत व्हिडिओ कधी येईल माहीत नाही मला, आता एडिट जसं होईल तसं येईल. पण तुम्ही जर निघत असाल तर लवकर या, म्हणजे घरातून लवकर निघा, चौकात जा आणि लवकर पोहोचा. जेवढा लेट कराल ना तेवढं हे बघा ट्रॅफिक भेटणारच आहे. 3 वाजायला आले आणि अजून माणगावमध्ये आम्ही आहे आणि असं भरलेलं आहे पूर्ण.
मित्रांनो बघा, ट्रक बंद आहे या ब्रिजवर. मानगावच्या पुढे जो ब्रिज आहे त्या ब्रिजचं नाव मला आता आठवत नाही. दगडावर गाडी चढली वाटतं,
नाही.
त्याच्यामुळे वाटतं जाम झालेलं. असंच मध्ये मध्ये काय नाही काय बंद पडलं आहे, जाम होत आहे. इथे खड्डे आहेत, डायव्हर्जन लावले आहे, त्याच्यामुळे जाम. काय ना काय कारणाने असं जाम आहे. इकडे कोणाचा खड्डा आहे. बापरे, ही रांग तर बघा, गाड्यांच्या रांगाच रांगा आहेत. सो मंडळी, वाजले 3 वाजून 44 मिनिटं आणि आपण पोहोचलेलो आहोत पोलादपूरला. म्हणजे आपण 44 मिनिटं टोटल आपण आज उशीर झालेला आहे, कारण की आपण 3 वाजता पोलादपूरला पोहोचतोच. 44 मिनिटं उशीर झालेला आहे आपल्याला, कारण की ट्रॅफिक भरपूरच होतं. तुम्ही बघितलं असेल मानगावमध्ये जाम झालेलं, तिथे डांबरीकरणचं काम चालू होतं. डांबरीकरण का करावं ते माहीत नाही, रोड तर चांगला होता पण तिकडे काम चालू होतं. सो आपण आता पोलादपूरच्या अंडरग्राऊंडमध्ये आलेलो आहोत. वाजले आहेत 3 वाजून 44 मिनटं. आत्ता आपण पोलादपूरला काय थांबणार नाही आहोत, कारण की ऑलरेडी उशीर झाला आहे. सो गाडी आता आपण कशेडी बोगद्यामधून घेऊन जाणार आहे. बघूया कशेडी बोगद्यामधून ट्रॅफिक भेटत आहे का नाही. ट्रॅफिक नाही भेटलं तर खूप बरं होईल. तर तुम्हाला दाखवतो किलोमीटर झाले आहेत आपले 201. तुम्हाला दिसत असेल तर 201 झालेलं आहे. आणि इथूनच मित्रांनो ना 5 किलोमीटर जायचं आहे पुढे, आणि पुढे जाऊनच आपल्याला कशेडी बोगद्यासाठी तो मार्ग लागणार आहे. तर आता तुम्ही बघू शकता आपण पोलादपूरच्या पुढे आलेलो आहोत आणि पोलादपूरला आपण थांबणार नाही आहोत. तर 5 किलोमीटर पुढे जाऊया आपण आणि कशेडी बोगद्याच्या मार्गाला लागूया. मंडळी ना, आपण पोलादपूरवरून टोटल 5 नाही तर 6 किलोमीटर पुढे आलो आणि 6 किलोमीटर पुढे आल्यावरच आता हा कशेडी बोगद्याचा म्हणजे कशेडी बोगद्याजवळ जाणारा मार्ग आपल्याला लागणार आहे. टोटल पोलादपूरवरून 6 किलोमीटर. असं बघा, हा खराब रोड आता आला आहे, नंतर भविष्यात चांगला होईलच हा रोड. यानंतरच तो कशेडी बोगद्याचा मार्ग आहे. खूप जण लोक येतात ना तर बाचकतात, कशेडी बोगद्याचा जो रोड आहे तो कुठे आहे ते त्यांना कळत नाही, कारण की बघा आपण जेव्हा स्पीडमध्ये जातो ना आपल्याला कळत नाही. तर पोलादपूरहून आपण 6 किंवा 6.5 किलोमीटर आहेत बघा, अजून आता किलोमीटर वाढत आहेत. मला प्रॉपर सांगतो मी त्या बोगद्याजवळ गेलो. आता व्हिडिओ आम्ही बघा चालूच ठेवलेला आहे, भावाने मोबाईल पकडला आहे. हा बघा टोटल मित्रांनो 6.5 किलोमीटर झालेलं आहे पोलादपूरवरून. अशी लोकांना बाचकतात आणि थांबतात. असा हा आहे कशेडी बोगद्याजवळ जाणारा मार्ग. 5-6 किलोमीटर आले की तुम्ही गाडी स्लोच करा, तुम्हाला लगेच हा रोड दिसण्यात येईल. तर आम्ही कसं पहिल्यांदा आलो तर आम्ही पण बाचकलो होतो, आणि दुसरी वेळ आम्हाला काय वाटत नाही. तो आपल्याला हा कशेडी बोगदा चालू केल्यापासून थोडा आपलं अंतर कमी झालेलं आहे आणि आपली वेळ पण कमी झाली आहे. मुंबईच्या ट्रॅफिकमधून आपण प्रवास करत करत कशेडी बोगद्यापर्यंत आलेलो आहोत आणि वाजले आहेत 3 वाजून 53 मिनिटं. म्हणजे आपण 4च्या आसपास आपण कशेडी बोगद्यामध्ये प्रवेश करतो. तुम्हाला आता मी प्रॉपर कुठला रोड दाखवतोय कशेडी बोगद्याच्या आतमधून घुसल्यापासून, कारण की तिथून पण आपल्याला 8 की 9 किलोमीटर अजून आतमध्ये यावं लागतं. आता 201 आपण पोलादपूरला केलेलं किलोमीटर, आता झाले 208. कशेडी बोगद्यापर्यंत किती किलोमीटर होते माहीत नाही. कशेडी बोगद्याजवळ तो जाणारा मार्ग पण चांगला केलेला आहे. इकडे या साईडला रेडियम पण लावलेले आहेत, जेणेकरून आपल्याला रोड पण क्लिअर दिसेल. लास्ट टाइम कसं मी एकटाच होतो ना, मग मला व्हिडिओ काढायला भेटला नाही. भाऊ पण आहे सोबत, बोले तुम्हाला प्रॉपर रोड दाखवेल. यापुढे तर तुम्हाला काय दाखवायला भेटणार नाही, कारण की रोड्स असे चांगले आहेत. रोडमध्ये थोडंसं काम चालू आहे. आता पूर्ण आपण कशेडी बोगद्याचा आनंद घेतो. मित्रांनो, 201 किलोमीटर होतं पोलादपूरला, आता झालं आहे टोटल 209, म्हणजे 206 किलोमीटरला आपण कशेडी बोगद्याच्या मार्गाजवळ आलो आणि तिथून पण आपण अजून 6, 7, 8, 9 3 किलोमीटर पुढे आलो. सो फायनली कशेडी बोगद्यात आपण प्रवेश करत आहोत. पुढे पण इनोवा, आपली पण इनोवा. सो दोन इनोवा असे कशेडी बोगद्यामध्ये प्रवेश करत आहे. मित्रांनो, आता तुम्हाला प्रॉपर बोगदा दिसत असेल. तुम्हाला सांगतो, हा बोगदा फक्त कोकणात जाण्याकरिता आहे आणि त्याच्या बाजूला तुम्ही बघू शकता लेफ्ट साईडला अजून एक बोगदा रेडी होत आहे, तो अजून तयार झालेला नाही आहे. सो दोन्ही बाजूने गाड्या ना याच बोगद्यातून ठेवलेल्या आहे. बघा, लेफ्ट साईडला बोगद्याचं काम बाकी आहे. सो दोन्ही ज्या गाड्या चालू ठेवलेल्या आहेत येण्या जाण्याच्या, आता डिवायडर पण टाकलेले आहेत, सो काही प्रॉब्लेम नाही. दोन्ही गाड्या ज्या येणाऱ्या चालू आहेत त्या एकाच बोगद्यातून चालू आहेत, दुसऱ्या बोगद्याचं काम बाकी आहे. सो आतला परिसर पण बघू शकता तुम्ही, लाईटी वगैरे लावलेले आहेत. लास्ट टाइम आलो तेव्हा हे असे ड्रम लावले नव्हते, आता लावले आहेत. येणाऱ्या गाड्या त्या साईडून, जाणाऱ्या गाड्या या साईड. सो ऑक्सिजन बिक्सिजन कमी नको पडायला, इथले पाईप पण सोडलेले आहे तशी. सो आपला कशेडी बोगद्यामधून दुसऱ्यांदा प्रवास आहे आणि दोन्ही इनोवा बघा, पुढे एक मागे, दोन्ही कशेडी बोगद्याचा आनंद घेत आहे.
बोगद्याची रचना पण बघा ना, एकदम भारी केलेली आहे. गुफा
ॲडजस्ट फॅन गेले.
ॲडजस्टमेंट ना सोडलेले आहे बघा,
बघा. फॅन ॲडजस्ट फॅन.
हे असे फॅन असे लावलेले आहेत. आणि कसं कशेडी बोगद्यामध्ये ना थांबायला परवानगी नाही आहे. सो मित्रांनो कधी आलात तर थांबू नका, रनिंग करत राहा, जेणेकरून मागच्या येणाऱ्याला पण त्रास नाही आणि कोणाला त्रास नाही, तुम्हाला पण नाही. सो रनिंग करत राहा. 212 किलोमीटर झालेलं आहे मित्रांनो. वाजले होते 3 वाजून 57 मिनिटावर 4च्या आसपास कशेडी बोगद्यामधून प्रवास करत आहे. पुढे 2 गाड्या आहेत, आता आपण पटापट गेलो असतो. फायनली बोगदा समाप्त. 212 किलोमीटरला बोगदा समाप्त झालाय. वाजले 3 वाजून 57 मिनिटं. बघू शकता या बोगद्यामुळे ना आपला वेळ आणि आपले किलोमीटर पण भरपूर वाचतात. कारण की आता जर आपण कशेडी घाट जर चढायला गेलो असतो ना तर ते चढावचे रोड, परत मोठे मोठे टँकर, लपत लपत ओव्हरटेक करा, कारण समोरनं गाडी येण्याची भीती असते. लास्ट टाइम मी एकटाच होतो म्हणून मी असं काय म्हणजे बाहेर पडण्याचा रोड दाखवला नाही. कारण इकडे ना खरं म्हणजे बाचकायला होतं. तुम्हाला दाखवतो, हा टर्न जो बाहेर निघतो ना तो लेफ्ट जातो तो डायरेक्ट कशेडी घाटावर. पण बघू शकता राईट साईडला गाड्या अडकल्या आहेत. का अडकल्या त्याचं रिझन माहिती नाही.
त्याच्यामुळे आपल्याला पण थांबावं लागेल.
बघा, असं तर राईट साईडला गाड्या थांबलेल्या आहेत. आता का थांबल्या पुढे जाऊन कळेल आपल्याला. मला असं वाटतं येणाऱ्या गाड्या पण असतील ना तिकडून ना, त्याच्यामुळे कदाचित थांबवलं असेल तर. हां बरोबर, येणाऱ्या गाड्याच आहेत मित्रांनो, त्याच्यामुळे थांबवलं आहे.
जाऊन दे पुढे आपण.
सो आपली लाल परी आडवीच लावून ठेवलेली आहे साहेबांनी.
जाऊन दे. हे इकडे.
बघू शकता तुम्ही समोर टेम्पो कसा अडकलाय बघा.
इकडे जा.
म्हणजे येणाऱ्या गाड्या पण येत आहेत आणि आपल्या कशेडी बोगद्यामधून या आपण जातोय कोकणात. तर अशा दोन्ही बाजूने गाड्या अडकल्या. हे असंच मला भाईंदरला निघल्यापासून ना ट्रॅफिक भेटत आहे, वैतागलो. आणि जीवदानी पण आहे गाडी बघा, आपली विरारची जीवदानी, की कधी ट्रॅफिक संपेल. आता कसं होईल माहिती आहे, अर्धी लोकं चिपळूणची असतील, अर्धी खेडची असतील, तशा गाड्या या आतमध्ये जाऊन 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 कमी होऊन जातील. मग आपल्याला पुढे गाड्या एवढ्या भेटणार नाही जास्त. म्हणून म्हणजे गाड्या या आपल्या साईडच्याच आहेत. खाली दगड आहे लेफ्ट साईडला, तर काय गेला.
नाहीतरी बिचारे काय करतील, सगळ्यांनाच लवकर जायचं आहे. आता इथे बघ कसं जाम करून ठेवलेलं आहे, कसं जायचं. असं ट्रॅफिकमधून काढत काढत आपण कोकणमध्ये पोहोचतो आहोत. रोड बघ कसा बारीक झालेला आहे, कशा गाड्या काढणार. त्यामुळे
बिचारा इकोवाला कंटाळून गेला शेवटी वर.
मंडळी बघू शकता, ह्याला पण घाई लागलेली आहे जायची.
ही बस म्हणजे नाही जाऊ शकत रे, जाऊन दे आपली गाडी टाकतो,
हा ना, काय एवढी जाईल का गाडी?
जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे. तिकडे घे, तिकडे घे, जरा, तिकडे घे. तो मिरर बघ, मिरर बघ. आधी सरळ जाऊन दे, आधी सरळ जाऊन दे. मार आता फुल. तू थोडा थांबला असता ना तर बरोबर गेली असती गाडी.
त्याला घाय लागली नुसती, त्याला घाय. तर मंडळी बघू शकता, असे एकदम सगळ्यांनाच बोगद्यामधून जायचं आहे. बघ काय काय गाड्यांना कंटाळून निघते. बघ असं येऊन बाहेर आपल्याला हा राईट मारून खेडच्या मार्गाला जायचं आहे.